तर नमस्कार, मी अंजली तुमचं लॉंग व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत करते. कसे आहात सर्व? मस्त आहात ना? मस्तच राहा आणि आजूबाजूचा परिसर नेहमी स्वच्छ ठेवा. तर थोडंसं बरं वाटत होतं तर म्हटलं चला आपण साफसफाई करायला घेऊया. थोडीशी अजून तब्येत डाऊन आहे, पण म्हटलं दिवाळी आली आणि साफसफाई करायला घेतलं नाही असं झालंच नाही. तर टॅरेसपासून सुरुवात केली आहे मी, कारण की भरपूर मोठं घर आहे आणि मधी मधी माऊची लुडबुड ही चालूच आहे माझ्यासोबत. तर इथे मी सुरुवात केली होती त्या टॅरेसच्या दरवाजापासून. तर तिथनं जे काही जाळ्या होत्या आल्यापासून आहे ना, जेव्हा आम्ही आलेलो तेव्हाच साफ केलेलं वरती, म्हणजे रोज पुसून वगैरे घेते, पण ह्या जाळ्या वगैरे काही काढलेल्या नव्हत्या. तर म्हटलं चला काढून घ्यावी त्या जाळ्या. आणि माऊचंही मधी मधी चाललेलं, तिला म्हणत होते तू खाली आजीकडे जा, पण ती ऐकेन तेव्हा ना. मग खाली खुर्ची घेतली आणि तिला म्हटलं तिथे बस. आणि इथे पण देखील मी खुर्ची घेऊन येणं वरून चढून मी साफसफाई केली. तिच्या मनात काय आलं काय माहीत, तिच्या बाबांचा मास्क आणि कॅप घेऊन आली. मला म्हटली तू मास्क घाल, मी कॅप घालणार आहे. आणि असं मधी मधी व्हिडिओच्या येणं आणि नाटके करणं तिचं चालूच होतं. तर मी मास्क घातला, बरं झालं तिने मास्क आणला, कारण की मला धुळीची पण एलर्जी झाली होती, तर उडत होतं. नंतर तो मास्क घेऊन स्वतः घालून फिरत होती इकडे तिकडे, तिचं असं मधी मधी चालू होतं. नंतर टेरेसचं पूर्ण पॅसेज जो होता तो साफ केला आणि खाली बेडरूममध्ये आले. म्हटलं पहिला पडदे काढावे आणि ते भिजत घालावे. नंतर पूर्ण असं मोकळं घर होतं, छान झाडून घेतलेलं आणि नशीब इथे सामान नाही, त्यामुळे ना पटकन साफ करता येतं. त्यानंतर जिथे देवघर ठेवलेलं आहे ज्या बेडरूममध्ये, तिथे मी साफसफाई करायला आले. तर तिथले देखील खूप साऱ्या जाळ्या झालेल्या वरती, मधी मधी मी काढत असते, पण काय माहीत कुठनं ह्या जाळ्या येतात माहीत नाही. नंतर स्वच्छ पुसून घेतलं सगळं घर, जे काही वरती जेवढं काय झाडलेलं धूळ पडलेली. मग दुपारच्या वेळेस आहे ना खाली येऊन आहे ना जेवण केलं पहिला, कारण की मला त्याच्यानंतर आहे ना पडदे स्वच्छ करायचे होते. तर जेवण करून घेतलं आणि जी काही भांडी होती ती पण लगेच घासून घेतली. म्हटलं नंतर नको. माऊ देखील छान शांत झोपलेली आणि ती झोपलेली. मग म्हणून म्हटलं चला थोडेसे अजून गुलाबजाम खाऊया, जेणेकरून आहे ना आपल्याला कामामध्ये एनर्जी येईल. तर मस्त गुलाबजाम एन्जॉय केले आणि मग नंतर दुसऱ्या कामाला लागले. जे काही पडदे काढले होते दोन्ही बेडरूमचे, खूप मोठे पडदे आहेत आणि हे पडदे ना जे घरमालक आहेत त्यांचेच आहेत. तर म्हटलं चला मी आलेले तेव्हा स्वच्छ केलेले, म्हटलं आत्ता देखील ते छान स्वच्छ करून सुकून आहे ना परत पुन्हा खिडक्यांना आपण छान लावूया. आणि ते झाल्यानंतर म्हटलं जे काही बाथरूमच्या स्टाईल्स होत्या ना त्या देखील स्वच्छ घासून घेतल्या, कारण की वरती कोण वापरत नाही म्हणून जे रोज असतं मी स्वच्छ करते, पण स्टाईल्स एवढ्या घासत नाही. मग ते स्वच्छ केलं आणि मग खिडकीच्या ज्या खाचा असतात त्या देखील स्वच्छ करून घेतल्या. तसं छान फ्रेश वाटत होतं, छान स्वच्छ केलेलं. फॅन देखील पुसून घेतलेला आणि बाथरूम देखील मस्त असं छान चमकत होतं. तर दोन्ही बाथरूम खूप मोठे आहेत वरचे, ते मस्त स्वच्छ करून घेतले आणि खाली आले. खाली आल्यानंतर पहिला आंघोळ वगैरे केली आणि संध्याकाळ झाली होती. म्हटलं आता जेवणाच्या तयारीला लागावं लागणार आहे आपल्याला, कारण की पुन्हा माऊचे बाबा येणार आणि मग त्यांना भूक लागणार. तर म्हटलं पटकन येऊन येणार आपला स्वयंपाक करून घ्यावा. तर पटकन किचनमध्ये आले.
स्वयंपाकाला लागले. तर एका बाजूला पटकन असा छान स्वयंपाक करून घेतला, एका बाजूला इथे कालवण झालेलं होतं, भात झालेला. आणि नंतर आहे ना माऊ आणि मी वरती आले आणि जे काही पडदे सुकलेले होते ना ते पुन्हा लावायला घेतले. तर माऊचं इथे पण लुडबुडपणा करणं चाललेलं का मी लावते मी लावते, पण इकडून तिकडून उड्या मारणं चाललेलं. ते शेवटी मी तिला घेतलं आणि इथे खिडकीत बसवलं आणि मग मी पडदे लावायला लागले. तर छान असं स्वच्छ वाळले होते, कडक ऊन होतं. धुतल्यानंतर देखील मी जरा लेटच धुतले, पण तरी देखील छान सुकले होते पडदे. तर मस्त असं आवरून झालेलं. तर हा पार्ट 1 आहे, तर तुम्हाला हा कसा वाटला नक्की सांगा. अजून तर भरपूर घर आवरायचं आहे. भेटूया आणखीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. तुमची आणि तुमच्या घरातल्या माणसाची नेहमी काळजी घ्या.